अरे काय तू माणूस काय रे असलं काय करतंय, कसं बसलंय बघ की ते बघ. काय विषय हा?
बाळा.
माग सर थांब.
थांब.
काय विषय काय हा?
बाळा, तू मांजर आहेस, मांजर, नीट बस, माणूस नाही.
काय आहे विषय काय नेमका?
त्याला इतकी सुस्ती चढली की त्याला डोळे उघडून बघवलं नाही.
असं बसणं कसं बसलंय, काय बसलंय हे? आज कुठली पद्धत? कुबड बिबड निघत ना मागं बाळा. हा, कोणी दिसलं? <laughs> काय करतोय काय कळ नाही शंभूचं मला. हा, हायला खतरनाक पोरग आहे हे. घरात अचानक आल्यानंतर बघितलं मी ह्याला असं बसलेलं. असंच झोपला होता काय हो?
नको देऊ म्हणतो होतो गोळ्या तरी दे.
होय शंभू, असाच बसला होता काय?
हे संपवलं बाबा. गोळ्या द्यायची गरज नव्हती. ऐ भुंगा, कुत्ता तर बच्चे.
काय ह्या शंभूचं करायचं? काय पोरग आहे बाबा हे, कुठल्या अँगलनी मांजर म्हणावं ह्याला आणि काय नवीन नवीन गोष्ट करते. किती वेळ बसलंय काय माहीत, मला वाटतं लय वेळ बसलेलं असणार आहे.
झोप.
हात नको लावू, थांब जरा.
अरे तू माणूस नाही, मांजर आहे, मांजर, नीट बस.
ए पाटील, चल झोपाय. अरे चल बाबा झोपाय. तू तिथंच गोरतोय तो गोर. मांजरासारखं बसावं बाळा, नीट बसावं. कुबड पिबड निघन. शंभू, ए हिरो, कुबड निघत असतं. किती वेळ झालं बसलंय काय माहिती असं. घोरतंय, तो कसला आवाज काढतंय. झोप तसंच झोप बाळा. शंभू, ए हिरो, तसंच झोप झोप. मग नीट झोपाव. चल घरात चल, उठ, घरात झोपाय, चल चल घरात. इथंच बसायचे का? मी पण बसू का इथंच? हां, काय करायचंय पोराचं, काय करू? थोडं मांजरावानी राहावं बाळा, मांजर आहे तू. सारे गुण तुझे त्या माणसासारखेच आहेत की र. चल उठ, झोप आहे.
चल झोपायचं. चल उठ, झोपायचं. रुसला काय? कर बाबा, तुला काय करायचं, झोप नाही इथंच झोप, काय प्रॉब्लेम, इथंच झोप तू. अरे खूप ठिकाण शंभू हे माग कसं बसलंय काय त्याचे त्याला माहिती गड्या. चल चला उठा, चल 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 उठ, चल झोपाय, चल उठ, चल. चल उठ, चल चल, चला चल. माणसासारखं बसायचं का मांजरासारखं बसायचं टाकून? चल चल रे घरात.